आणि दस साहेबांचं नातेवाईक म्हणूनच त्याने विश्वासात घेतलं दस साहेबांचे नातेवाईक म्हणूनच त्याने नाही का माझ्यावर दबाव टाकला राजकीय दबाव आणि मला म्हणजे सेशन कोर्टने जामीन नाकारलं त्याचा तर हायकोर्टामध्ये अपील केलं पण नेमकं म्हणजे जे, जे पोलीस अधिकारी आहेत ना माझे तपास अधिकारी त्यांनी मला फर्स्ट हिअरिंग पासून दूर ठेवलं त्या कोर्टापासून ते पण खोटं बोलून मला तिथं हिअरिंग आहे म्हणून बोलवलं माझ्यावर माझ्याकडून एक दोन कागदपत्रावर सह्या सहा पण करून घेतल्या आणि नाही म्हणाले नंतर तेव्हा सांगल सुरेश दबाव दिसतोय ना डायरेक्टली कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आमिर घास आहे तर आमिर साहेबांची माणसं आहे तर धस साहेबांचे माणसं करून एवढ्या घाणघाण दिल्यात मला रेकॉर्डिंग वगैरे सगळे मी त्या न्यूजवाल्यांकडे पाठवलेले आहेत नितीन कोकणे विकास दास आणि तुषार कोकण आष्टी पोलीस स्टेशन घटना <झेगे> uh, दोन हजार नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार एकवीस ला आणि व्यक्ती आला आला आलं होता एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये आणि मी पोलीस स्टेशनला दोन हजार मे uh, दोन हजार चोवीस ला गेले होते सॉरी दोन हजार तेवीस ला गेले होते आणि मे मध्ये गेले तर एक महिना त्या आरोपी आरोपीच्या चुलत्यानं आरोपीला फरार करून ठेवलं आणि तोच पुढं तोच सगळा पुढाकार घेऊन बोलायला लागला तिथं पोलीस स्टेशन मध्ये येऊ येऊ आणि मला मला खूप दबाव टाकला त्यांनी राजकीय लोकांना तिथं पोलीस स्टेशन मध्ये घेऊन येऊ लागला पुन्हा त्याच्या नातेवाईकांना घेऊन घेऊन आला आता एकतर त्यांनी माझ्याशी लग्न करावं नाहीतर मग त्याला योग्य ती कारवाई होऊन